नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सर्वत्र श्री गणेश विसर्जनाची धामधूम सुरू असताना धणेगाव येथील आयडल कॉलनीमध्ये घर असणाऱ्या एका पोलीस अंमलदाराने आपल्या पत्नीला शासकीय बंदुकीतून गोळी मारून हत्या केल्याचा प्रकार आज सायंकाळी 6 वाजता घडला आहे. नांदेड शहरातील विमानतळ पोलीस ठाणे येथे गुन्हे शोध पथकामध्ये अफजल पठाण हे पोलीस अंमलदार कार्यरत आहेत. गुन्हे शोध पथकामध्ये असल्यामुळे त्यांच्याकडे शासकीय बंदूक पण होती. प्राप्त झालेल्या माहितीनुसार आज सर्व पोलीस पूर्णपणे व्यस्त असताना अफजल पठाण आपल्या घरी गेले आणि आपल्या पत्नीला आपल्या शासकीय बंदुकीतून गोळी मारून ठार केले आहे. प्राप्त झालेल्या खात्रीलायक माहितीनुसार पत्नीचा खून करताना अफजल पठाण पूर्णपणे मद्याच्या प्रभावात होते असे सांगण्यात आले. घटनेची माहिती मिळताच नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक महेश कोरे आणि त्यांचे सहकारी पोलीस अंमलदार हे आयडल कॉलनीमध्ये गेले आणि अफजल पठाण यांच्या घरी घडलेला प्रकार पाहिला. त्यानुसार पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. सध्या पोलीस अंमलदार अफजल पठाण नांदेड ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात असल्याचे समजते.